श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, कधी कधी काही कारणवश आपणास गुरुचरित्र पारायण शक्य नसते, कुणी कुणाला ते शक्य होत नाही. तर दत्तप्रभूंची ही जर सेवा आपणास जर शक्य नसेल, दत्तप्रभूचे गुरुचरित्र पारायण जर आपणास शक्य नसेल, तर तुम्ही नित्यदिनी एक श्रद्धेने दत्तप्रभूचा 4 ओळीचा एक श्लोक आहे, तो श्लोक तुम्ही नित्य जपत जा श्रद्धेने. हा जर तुम्ही नित्य 108 वेळेस जर हा श्लोक तुम्ही जपला एक माला, तर तुम्हाला खूप पुण्य लाभ होईल, तुम्हाला अनुभव येतील. तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही फक्त हा श्लोक तुम्ही जपत जा. तो श्लोक असा आहे: दत्तप्रभूचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामातरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवडीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे दिनांच्या श्रमा. हा तो श्लोक आहे 4 ओळीचा. हा श्लोक तुम्ही नित्य 108 वेळेस जपायचा आणि प्रभूचं चिंतन करायचं. तुम्हाला खूप पुण्य लाभ होईल. तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला अवश्य अनुभव येतील, आपली इच्छा पूर्ण होईल. हे तुम्ही अवश्य हे करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.